मिरज तहसीलदार कार्यालयात पुनर्वसनाच्या मागणीसाठी पारधी कुटुंबाचे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू. कुटुंबातील दोन विद्यार्थिनींचे शैक्षणिक नुकसान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि महात्मा गांधी यांची जयंती यानिमित्त महाराष्ट्र शासनाने शेती रस्ते प्रलंबित प्रकरणे निकाली ठेवणे, दुसऱ्या टप्प्यामध्ये सगळ्यांसाठी घरे इत्यादी उपक्रम अंतर्गत सेवा पंधरवडा सुरू आहे. तर दुसरीकडे 17 वर्ष पुनर्वसन प्रतीक्षेत असणाऱ्या पारधी कुटुंबाला मिरज तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. बाशी नागेश पवार या पारधी महिलेने आपल्या संपूर्ण कुटुंबासोबत ठिय्या आंदोलन सुरू केले. बाशी नागेश पवार या पारधी महिलेच्या कुटुंबाच्या संपूर्ण पुनर्वसनाचा आदेश तत्कालीन मिरजेचे तहसीलदार शरद पाटील यांनी सन 2017मध्ये दिला होता. या कुटुंबासाठी तहसीलदारांनी तालुक्यातील बुधगाव हे गाव निश्चित करून दिले. तथापि गेले 8 वर्ष या गावात बाशी नागेश पवार या पारधी महिले कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात आलेलं नाही. बुधगाव ग्रामपंचायतने बाशी नागेश पवार या पारधी कुटुंबाचे पुनर्वसन करण्यास नकार दिल्याने हे कुटुंब दारोदार भटकंती करत असून मिरजेच्या तहसीलदार सौ अपर्णा मोरे धुमाळ यांनी मिरज तालुक्यातील महाराष्ट्र शासनाच्या मालकीची गावठाणमधील अथवा मुलकी पडमधील 2 गुंठे जमीन घरकुलासाठी द्यावी अशी मागणी करत सदर पारधी महिला आपल्या कुटुंबासमवेत तहसीलदार कार्यालयामध्ये बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेली आहे. नरवाड येथे कुटुंब सध्या वास्तव्यास असून त्यांच्या 2 मुली SANGLI येथे शिक्षण घेत आहेत. त्यांना होणारा प्रवास आणि त्यांना होणारा त्रास यातून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने त्यांचे पुनर्वसन लवकरात लवकर करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव रसिका नागेश पवार. मी 12वी कक्षा. माझ्या शाळेचं नाव श्रीमती राजमती नेमगोंडा पाटील. मी लक्ष्मीनगर या गावात राहत आहे. शरद पवार यांना जागा दिलेली नाही. पण ती तहसीलदार येथे आम्ही आंदोलन करत आहोत. 2 गुंठ मिळावे, 2 गुंठ मिळावे याची आम्ही अपेक्षा करतो. मी नरवाड लक्ष्मीनगर इथून कॉलेजमध्ये येऊन जाऊन करते. मलाही 2-3 तास माझे फक्त प्रवासमध्ये जातात. माझी अशी माझी विनंती आहे की आम्हाला जागा द्यावी व आमचे काम पूर्ण करावे. इथून तहसीलदार इथून आम्ही इथून कॉलेजला येऊन जाऊन करणार आहोत.
नागेश पवार, मी इयत्ता 12वीला आहे. माझ्या गावाचं नाव लक्ष्मीनगर नरवाड. आम्ही जमीन मुदत आंदोलनसाठी मागणी करत आहोत. जोपर्यंत आम्हाला जमीन भेटत नाही आम्ही तहसीलदारमधूनच कॉलेजमध्ये जाणार आणि कॉलेज सुटल्यावर तहसीलदारमध्येच आम्ही राहणार आहोत. आम्हाला लवकरच लवकर न्याय मिळून आमची दखल घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Miraj.